नमस्कार, मी मंजुश्री गोखले, कोल्हापूर इथं राहते. उमा विश्वच्या सर्व रसिक श्रोत्यांचं मी हार्दिक स्वागत करते आणि माझा थोडासा परिचय देऊन मी आपल्याशी काही संवाद साधू इच्छिते. मी लेखिका आहे. बावन्न पुस्तकं प्रकाशित आहेत माझी, पंचवीस पुरस्कार मिळालेले आहेत. संत साहित्यावर, सामाजिक विषयावर आणि रहस्यमय अशा कादंबऱ्याही मी लिहिते, कविता संग्रह लिहिते, लेखसंग्रह आहेत, धार्मिक पुस्तकं आहेत. त्याच संदर्भामध्ये सध्या ज्ञानेश्वरीचा सोप्या मराठीतला अनुवाद असा एक प्रोजेक्ट माझा पूर्णत्वाला येतोय. तो ग्रंथ लवकरच प्रकाशित होईल. ज्ञानेश्वरी हा मराठी साहित्याच्या शिरपेचातला एक सन्मानाचा तुरा आहे. ज्ञानेश्वरांचं अलौकिकत्व हे त्या ज्ञानेश्वरीच्या ज्ञानसागरातून आपल्याला दिसतं. पण होतं असं की अमृतातेही पैजा जिंके अशी भाषा मी लिहिणार, यामुळं ज्ञानेश्वरी सामान्य वाचकाला समजायला थोडीशी दुर्बोध वाटते. त्यावेळची ज्ञानेश्वरांची संस्कृत प्रचूर म्हणजेच प्राकृत भाषा ही त्यावेळेला व्यवहारात असलेली असली तरीसुद्धा आता ती व्यवहारात नाही. त्यामुळं ज्ञानेश्वरी वाचताना हा भाषेचा किंचित अडसर निर्माण होतो आणि मग ज्ञानेश्वरीची वरची ओवी आणि खाली तळटिपेला असलेला अर्थ असं वाचताना रसहानी होते. यासाठी ज्ञानेश्वरीचा ओवीबद्ध अनुवाद मला करावासा वाटला आणि माऊलीनी अक्षरशः माझ्याकडून तो करून घेतला. दीड वर्ष मी या ग्रंथावर काम करत होते. त्या ग्रंथाला पंडित वसंतराव गाडगीळ यांनी अत्यंत प्रसन्नतेनं ज्ञानाई असं नाव दिले आणि आज त्याच नावानं तो ग्रंथ प्रकाशित होणार आहे. कदाचित पुढच्या महिन्यामध्ये तो ग्रंथ रसिक वाचकांच्या, अभ्यासकांच्या, संशोधकांच्या, माऊलींच्या भक्तांच्या, ज्ञानेश्वरी वाचकांच्या हातामध्ये येईल असा मला विश्वास वाटतो. या ग्रंथाचं वैशिष्ट्य असं की वरती माऊलीची ओवी आणि खाली त्याची अनुवादित सोप्या मराठीतील ओवी अशी असल्यामुळं वाचताना रसहानी होणार नाही हे मी निश्चितपणे सांगू शकते. माझ्या या ग्रंथाला तुम्हा सर्वांचा उत्तम प्रतिसाद मिळावा आणि माऊलींच्या हातून जी ज्ञानेश्वरी घडली आणि माऊलींनी माझ्या हातून जी ज्ञानाई घडवून घेतली ती रसिक वाचकांना त्यांच्या गळ्यातला ताईत होऊन राहावी अशी माझी माऊलीच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
या माझ्या ज्ञानाईतला एक नमुना तुम्हाला सांगावासा वाटतो. माऊलींचं जे प्रसिद्ध पसायदान आहे आता विश्वात्मकी देवी, त्याचा मी मराठीमध्ये सोप्या मराठीत केलेला अनुवाद मी आता पहिली त्याची तीन कडवी तुम्हाला वाचून दाखवते.
स्वागत.
आता विश्वाच्या देवाने संतुष्ट व्हावे या वाग्यज्ञाने, संतोषून मला द्यावे त्याने प्रसादाचे दान. दुष्टांचा दुष्टपणा जावो, मनी सत्कर्माची प्रीती वाढत राहो, एकमेकांशी मैत्री वृद्धिंगत होवो जीवमात्रांची. पापांचा अंधकार जाऊ दे, विश्वात स्वधर्म सूर्याचा उदय होऊ दे, जे इच्छिल ते ते लाभू दे प्राणी मात्रांना. जे सदैव मांगल्य वर्षत असा संतांचा समूह सतत, अखंड भूतळी राहो भेटत सर्व प्राणीमात्रांना. जे सचेतन कल्पतरूंचे उद्यान, सजीव चिंतामणींचे भ्रन, जे चालते बोलते प्रमाण अमृताचे सागर.
वा, स्वागत. Like, share.
Like, share आणि हे करा, Subscribe करा. बोला.
आपण आता ज्ञानाईची झलक ऐकलीत. माऊलींच्या ज्ञानेश्वरीचा ओवीबद्ध सोपा अनुवाद जो यमक साधून केलेला आहे, मला असं वाटतं की तुम्हाला तो नक्की आवडेल. तुम्हाला हे सगळं जर खरंच आवडलेलं असेल तर तुम्ही उमा विश्वला Subscribe करा, फॉलो करा आणि पुढं काय म्हणायचं आणि लाईक करा.
लाईक.
धन्यवाद.